महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधू भगिनींना व मान्यवर बंधू भगिनींना माझा नमस्कार. Doctor Ramchandra Sable official YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बुधवार दिनांक तीस एप्रिल ते शनिवार दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस या चार दिवसासाठी हवामान अंदाज, कृषी सल्ला, शेतकरी प्रश्नांची उत्तरं व त्यांचे शेतकऱ्यांचे अभिप्राय याविषयी आपणास मी माहिती देत आहे. तसेच दर रविवारी आपणास ॲग्रोवन वृत्तपत्रातून जिल्हावार हवामान अंदाज व कृषी सल्लाही देत आहे. आपल्या शेतीकामाचे नियोजन चांगल्या प्रकारे या माहितीचा उपयोग करून व्हावं यासाठी हा माझा प्रयत्न आहे. आता आपण हवामानाबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. आज बुधवार दिनांक तीस एप्रिल ते शनिवार दिनांक तीन मे या चार दिवसाच्या काळात महाराष्ट्रावर एक हजार सहा हेक्टापास्कल इतका कमी हवेचा दाब राहील. त्यामुळे महाराष्ट्रावर हवेच्या कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होईल. तसेच अरबी समुद्र, बंगालचा उपसागर व हिंदी महासागराचे पाण्याचे पृष्ठभागाचे तापमान तीस अंश सेल्सिअसपर्यंत राहिल्याने आता मोठ्या प्रमाणात बाष्पनिर्मिती होऊन ढग ढगाळ हवामान राहील. आणि या चार दिवसात मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यात तसेच पश्चिम व मध्य विदर्भातील बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर आणि पूर्व विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया तसेच पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यात पाच ते सहा मिलीमीटर पावसाची शक्यता या चार दिवसात काही दिवशी आहे. आता कृषी सल्ला मी आपल्याला देतो आहे. आता काही लोक असं अंदाज व्यक्त करतात की आता तापमान पंचावन्न अंश सेल्सिअसपर्यंत जाईल वगैरे वगैरे, ह्या फेक बातम्या आहेत, त्याच्यावर विश्वास ठेवू नका. तापमानात आता एक तीन चार दिवसानंतर किंवा पाच दिवसात घट होण्याला सुरुवात होईल. तरी पण आता दुसरा भाग जो आहे कृषी सल्ल्याचा तो असा आहे की पावसाची शक्यता सांगितलेल्या जिल्ह्यात शेतकरी बंधूंनी काढणी केलेला शेतमाल उघड्यावर ठेवू नये. उन्हाळी हंगामात पिकांना आठ ते दहा दिवसाच्या अंतरानं पाणी द्या. ठिबक सिंचनचा कालावधी कमी करा आणि शेतातली कामं सकाळी आणि संध्याकाळी करा. आता आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नांना उत्तरं हा भाग घेऊ. गणेश खरसडे विचारतात की धाराशिवमध्ये एक मे ते पंधरा मे पाऊस होईल का? तसेच संदीप सदळे विचारतात की सांगली मिरजमध्ये पाऊस कधी होणार? श्री राम शिंदे विचारतात की मान्सून कधी येईल? तसंच मल्लक्काप्पा निंबाळे विचारतात की सोलापूर जिल्ह्यात पाव अवकाळी प पाऊस पडेल का? तसेच श्री पद्माकर कुलकर्णी सावरगावला पाऊस कधी येईल असं विचारत आहेत. आता याबाबत सध्याची माहिती मी जिल्हावार आपल्याला आत्ताच दिली आहे. मे महिन्यातही मान्सून महाराष्ट्रातील बहुतांशी जिल्ह्यात मान्सूनपूर्व पाऊस होतील व पूर्व मशागतीच्या कामांना उपयुक्त होईल.
याशिवाय मान्सून यावेळेला वेळेपूर्वी दोन चार दिवस आधीच दाखल होईल असा अंदाज आहे. श्री भाऊसाहेब जाधव विचारतात की सोयाबीनच्या कोणत्या चांगल्या जाती आहेत, उत्तम जाती कोणत्या? के डी एस तीनशे चव्वेचाळीस, डी ए एस दोनशे अठ्ठावीस, एम ए सी एस चारशे पन्नास या सोयाबीनच्या चांगल्या जाती आहेत. श्री गजानन देशमुख विचारतात की उन्हाळी भुईमुगाची काय काळजी घ्यावी? आता भुईमुगाला पाणी आठ ते दहा दिवसांनी द्या. श्री दत्तात्रय कापसे विचारतात की ओलिताच्या ठिकाणी दहा मे नंतर सोयाबीनची पेरणी केली तरी चालेल का? तर तसं करायला नको, कारण दहा मेला केलेली पेरणी पुढं ऐन पावसाळ्यात काढणीला येईल आणि त्यावेळी नुकसान होईल. मधुकर दुर्गुडे विचारतात की जून ते सप्टेंबरमधला आपला अंदाज काय? तो आपण एक जूनला देणारच आहोत आणि त्यावेळेला आपल्याला सगळ्या शेतकऱ्यांना त्याच्या तो अवगत केला जाईल. शेतकऱ्यांचे अभिप्राय या सदरात श्री गोकुळदास जाधव कळवतात की मी शेतकऱ्यांचा कैवारी आहे असं त्यांचं मत आहे. तर रमेश पाच पाचा पाचरकर पाचोरकर कळवतात की शेतकऱ्यांचे हित जपणारा व्यक्तिमत्व असं माझ्याबद्दल त्यांनी म्हटलं आहे. त्याचबरोबर आता एकूणच पात माहिती देताना मल्लक्कप्पा निंबाळे कळवतात की मी शेतकऱ्यांसाठी देव माणूस आहे. तर तसंच प्रभाकर पिंपळे यांनीही मला देव माणसाची उपमा दिलेली आहे. बाबासाहेब थोरे कळवतात की माझाच अंदाज बरोबर अचूक असतो. मंगेश निकम कळवतात की आत्तापर्यंत माझे अंदाज अचूक व बरोबर आले आहेत. आता तसंच काही शेतकरी बंधूंनी श्री कैलास बारहाते, मोराळे मेघराज, उद्धवराव मगर, श्री संतोष देठे, ज्ञानेश्वर खांजो खांज खांजोडे खांजोडे योगीराज मस्के, राजेंद्र देशमुख, मंगल लहाने, बाबासाहेब थोरे, आनंद शिवाजी आहेर, प्रवीण पाटील, विठ्ठल कदम, माधव ढगे, प्रभाकर पिंपळे या सर्वांनी माझ्या माहितीमुळे शेतकऱ्यांचा फायदा होतो आहे, उत्तम नियोजन करता येतं आहे असं मला कळवलं आहे आणि त्याबद्दल त्यांनी मला धन्यवाद दिले आहेत. श्री रमेश पाचोरकर यांनी मला दीर्घायुष्य लाभो असं विठ्ठलचरणी त्यांनी प्रार्थना केली आहे. सर्वांनीच मला धन्यवाद दिलेत, त्यां आभार मानलेत माझे. मी काम चांगलं करतो आहे असं मला कळवलं आहे आणि हे काम नेटाने पुढं सुरू ठेवावं असंही मला कळवलं आहे. त्याबद्दल मी सर्वांचा सर्वांना धन्यवाद देतो. त्याचबरोबर मी सर्वांचे आभार मानतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.